आहेत ते मुलांना कन्फ्यूज करतात. त्यासाठी या दोन्ही प्रश्नांना एकत्रित करून या प्रश्नाचे स्पष्टीकरण मुलांसाठी समोर घेऊन आलेलो आहे, कारण मुलं या प्रश्नामध्ये चुका करत आहेत. दोन्ही प्रश्न समजून घेऊया कसे आहेत. पहिला प्रश्न आहे वजा एकचा 27वा घातांक किती, आणि दुसरा प्रश्न आहे मित्रांनो वजा एकला त्यानेच 27 वेळा गुणल्यास उत्तर किती येईल. आपण दोन्ही प्रश्नाचं स्पष्टीकरण समजून घेऊया, दोघातला फरक. या ठिकाणी मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. वजा एकचा 27वा घातांक, वजा एकचा 27वा घातांक. महत्वाची गोष्ट एक मित्रांनो, एक या संख्येचा तुम्ही कितीही घातांक घेतलात तर उत्तर एकच येणार आहे. एकचा पहिला घातांक एक, एकचा वर्ग एक, एकचा घन एक, किती घेतलं तर एक येणार आहे. फक्त प्रश्न या ठिकाणी आहे की हा -1 आहे, -1 आहे. मग मायनस एकचा 27वा घातांक कसा काढायचा? मायनस एकला काय 27 वेळा गुणून बघायचं काय? या ठिकाणी प्रश्न कसा आहे बघा, मायनस एकचा 27वा घातांक किती येईल. मग याच्यामध्ये मित्रांनो साधी टेक्निक वापरायची आहे. मायनस एकचा घातांक सम आहे का विषम आहे बघा. मायनस एकचा घातांक जर मित्रांनो सम असेल, घातांक जर सम असेल तर आपलं उत्तर मित्रांनो एक येणार आहे, म्हणजे धन एक. आणि घातांक जर विषम असेल तर मित्रांनो उत्तर मायनस एक येतं. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर फास्टमध्ये निघतं. म्हणजे अशा प्रश्नामध्ये ज्यावेळेस फक्त मायनस एकचा घातांक विचारलेला असतो, मग 89 असू द्या, 100 असू द्या, फक्त घातांकाची संख्या सम आहे का विषम आहे एवढं बघायचे आहे. घातांकाची संख्या जर विषम असेल तर उत्तर मायनस एक, घातांकाची संख्या सम असेल म्हणजे या ठिकाणी बघा मित्रांनो मायनस एकचा 100वा घातांक जर विचारलं, अरे 100 सम आहे म्हणजे उत्तर डायरेक्ट एक. या ठिकाणी मायनस एकचा घातांक विचारला, 27वा घातांक म्हणल्यावर उत्तराला विषम संख्या आहे, म्हणजे उत्तर मायनस एक. आता हा प्रश्न समजून घेऊया. मायनस एकला त्याने 27 वेळा गुणल्यास उत्तर किती येईल. दोन्ही प्रश्नामध्ये फरक आहे मित्रांनो. इथं डायरेक्ट मायनस एकचा 27वा घातांक काढायचा आहे, पण इथं काय म्हणलेलं आहे, मायनस एकला त्याने 27 वेळा गुणायचं, म्हणजे मायनस एकला मायनस एकने 27 वेळा गुणायचं. बघा प्रश्न कसा बदलला. आणि इथंच अनेक प्रश्नसंचामध्ये सुद्धा मित्रांनो कन्फ्यूज केलेल्या आहे मुलांना, कोणी प्लस एक म्हणतं, कोणी मायनस एक म्हणते. मग मुलं कन्फ्यूज म्हणल्यावर बाकीच्या गोष्टी काय होतील. त्यासाठी मुद्दाम आज मेन परीक्षेच्या वेळेस मुलांना स्पष्टीकरण करत आहे, संकल्पना क्लिअर व्हाव्यात म्हणून. बघा मित्रांनो, म्हणजे मायनस एकला मायनस एकने 27 वेळा गुणायचं आहे. आताच आपण बघितलं मित्रांनो, मायनस एक न 27 वेळा जर आपण घातांक काढला मायनस एकचा तर उत्तर किती आलं, मायनस एक. म्हणजे मायनस एक गुणिले, अरे हा विषम घातांक आहे मायनस एकचा. आता बघितलं विषम असलं की मायनस वन, गुणाकारामध्ये मित्रांनो मायनस मायनस प्लस होतं आणि एक गुणिले एक म्हणजे उत्तर आलं मित्रांनो प्लस एक, पर्याय क्रमांक 4. दोन्हीही प्रश्नातला फरक तुम्हाला कळला का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.